अमळनेर शहर विकास आघाडीचे सर्वेसर्वा माजी मंत्री व आमदार अनिल पाटील यांनी नगराध्यक्षपदासाठी पत्रकार जितेंद्र ठाकूर यांना उमेदवारी दिल्याने चर्चांना विराम मिळाला आहे. शेवटच्या दिवशी डॉक्टर परीक्षित बाविस्कर यांनी शिवसेनेकडून नगराध्यक्षपदाचा उमेदवारी अर्ज भरल्याने जितेंद्र ठाकूर आणि परीक्षित बाविस्कर यांच्यात मुख्य लढत होणार आहे. सोमवारी नगराध्यक्षसह शहर विकास आघाडीचे नगरसेवक उमेदवारांची यादी देखील जाहीर आहे. शहर विकास आघाडीकडून कोणाला उमेदवारी दिली जाईल यापेक्षा कोणाचे तिकीट कापले जाईल याकडे अधिक लक्ष होते. सोमवारी ए बी फॉर्म मिळणार असल्याने सकाळपासून इच्छुक उमेदवारांसह मतदारांमध्ये प्रचंड उत्सुकता होती. शहर विकास आघाडीने माजी नगरसेवक गायत्री दीपक पाटील, विवेक भीमराव पाटील, कमलबाई पितांबर पाटील यांचे तिकीट कापून नवख्यांना उमेदवारी देत त्यावर विश्वास दाखवला आहे. तर नुकतेच शिरीषदादा चौधरी मित्रपरिवारकडून राष्ट्रवादीत प्रवेश केलेला नावेद शेख याला उमेदवारी नाकारली आहे. त्यामुळे नावेद शेख हे पुन्हा माजी आमदार शिरीषदादा चौधरी यांच्याकडे परतले असून त्यांची शिवसेनेकडून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. बंडखोरी होऊ नये यासाठी अतिशय गोपनीय ठेवलेली यादी जाहीर झाल्यानंतर आमदार अनिल पाटील यांचे कट्टर समर्थक असलेले गोविंदा बाविस्कर सारखे अनेक निष्ठावान कार्यकर्ते नाराज झाले आहेत. त्यांची समजूत घातली जाते की वाऱ्यावर सोडले जाते याकडे लक्ष लागले आहे. विश्वास असूनही उमेदवारी कापल्याने नाराज इच्छुक विरोधकांना जाऊन मिळतात हे येणाऱ्या काळात समजेल. आता पाहुयात प्रभाग निहाय शहर विकास आघाडीच्या उमेदवारांची नावे. प्रभाग क्रमांक एक अ कविता विजयसिंग राजपूत, ब नरेंद्र विष्णू चौधरी. तर प्रभाग क्रमांक दोन अ मध्ये कांबळे देवेंद्र भानुदास, ब खाटीक अफसाना मुक्तार. तर प्रभाग क्रमांक तीन अ शोभाबाई भिवसन गढरे, ब भरतकुमार सुरेश ललवानी. तर प्रभाग क्रमांक चार अ नंदा नरेंद्र संदानशिव, ब इब्राहिम हबीब खाटीक. तर प्रभाग क्रमांक पाच अ हेमंत भास्करराव पवार, ब शबनुरबी सलीम शेख. तर प्रभाग क्रमांक सहा अ हर्षल देवदत्त संदानशिव, ब मनोज भाऊराव पाटील. तर प्रभाग क्रमांक सात अ रेखा संजय पाटील, ब घनश्याम जयवंत पाटील. तर प्रभाग क्रमांक आठ अ सचिन बळवंत पाटील, ब ॲडव्होकेट चेतना यज्ञेश्वर पाटील.
तर प्रभाग क्रमांक नऊ अ मयुरी पंकज साळी ब चेतन देवसिंग राजपूत, तर प्रभाग क्रमांक दहा अ सचिन विभाकर कासार ब मनीषा संजय मराठे, तर प्रभाग क्रमांक अकरा अ शारदा संजय पाटील ब विजय कहारू पाटील, तर प्रभाग क्रमांक बारा अ योगिता विजय पाटील ब प्रताप छबुलाल साळी, तर प्रभाग क्रमांक तेरा अ नुबदाबी नसिरुद्दीन शेख ब प्रवीण बारकू महाजन, तर प्रभाग क्रमांक चौदा अ गीताबाई गणेश पाटील ब निलेश उत्तम महाजन, तर प्रभाग क्रमांक पंधरा अ विनोद मधुकर कदम ब जयश्री अनिल पाटील, तर प्रभाग क्रमांक सोळा अ राजेश शिवाजीराव पाटील ब विद्या संजय भदाने, तर प्रभाग क्रमांक सतरा अ स्वप्ना विक्रांत पाटील ब प्रताप अशोक शिंपी, तर प्रभाग क्रमांक अठरा अ गणेश आनंद पवार ब अनिता विनोद लांबोळे यांना उमेदवारी दिली आहे. तर आमदार अनिल पाटील यांच्या सुवैद्य पत्नी व शहर विकास आघाडीच्या अध्यक्षा माजी नगराध्यक्षा जयश्रीताई पाटील यांनी देखील शेवटच्या दिवशी प्रभाग क्रमांक पंधरा ब मधून अर्ज दाखल केला आहे. नगराध्यक्ष पदासाठी कानाखाली असणारा उमेदवार दिला जाईल व जयश्रीताई पाटील यांना उपनगराध्यक्षपदी विराजमान केलं जाईल असा अंदाज बांधला जात होता. मात्र राजकीय विश्लेषकांचा अंदाज चुकवत अनिल पाटील यांनी जितेंद्र ठाकूर यांना उमेदवारी दिली आहे. त्यामागे त्यांचे नेमके काय गणित आहे हे आगामी काळात दिसेल, तोपर्यंत मतदारांना वाट पाहावी लागणार आहे. तर शिंदे सेनेकडून नगराध्यक्ष पदासाठी डॉक्टर परीक्षित बाविस्कर, तर नगरसेवक पदासाठी प्रभाग क्रमांक एक अ मधून सरिता भरत पवार, ब मधून राजेंद्र श्याम यादव, तर प्रभाग क्रमांक दोन अ मधून माया कैलास लोहारे, ब मधून पाटील गायत्री प्रवीण, तर प्रभाग क्रमांक तीन अ मधून पूजा रमेश शिंदे, ब मधून बहारे कृष्ण रामसिंग, तर प्रभाग क्रमांक चार अ मधून कांबळे नीता नरेश, ब मधून शेख नावीद शेख मुशीरुद्दीन, परेश रवींद्र उदेवाल, तर प्रभाग क्रमांक पाच अ मधून श्रीराम भगवान चौधरी, तर ब मधून सय्यद मिसबाह मनाजीर अली, तर प्रभाग क्रमांक सहा मधून संदानशिव सविता योगराज चौगुले दीपक हरिभाऊ यांना शिरीषदादा मित्र परिवार आघाडी शिवसेनेने पुरस्कृत केले आहे. तर प्रभाग क्रमांक सात अ मधून पाटील नैना कैलास, तर ब मधून जाधव अविनाश दगडू, तर प्रभाग क्रमांक आठ ब मधून अपूर्वा जालंधर चौधरी, तर प्रभाग क्रमांक नऊ अ मधून शर्मा कल्पना चंद्रकांत, ब मधून पंकज पंडित चौधरी, तर प्रभाग क्रमांक दहा अ मधून कैलास रामलाल भावसार, ब मधून भाग्यश्री दीपक पाटील, तर प्रभाग क्रमांक बारा अ मधून पुष्पा पंकज भोई, तर ब मधून धनगर सुयोग ज्ञानेश्वर यांना उमेदवारी दिली आहे.
तर उबाठाकडून नगराध्यक्षपदासाठी राधाबाई संजय पवार यांनी, तर प्रभाग क्रमांक एक अ मधून पठाण इम्रान शब्बीर, प्रभाग क्रमांक तीन अ मधून सखुबाई अमृत भिल, तर प्रभाग क्रमांक चार अ मधून सुनंदा सुरेश मोरे, तर प्रभाग क्रमांक तेरा अ मधून वैशाली संजय महाजन, तर ब मधून आबिद खा इस्माईल पठाण, तर प्रभाग क्रमांक चौदा अ मधून अनिता गणेश वैद्य यांना उमेदवारी दिली आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाकडून प्रशांत मनोहर निकम यांनी प्रभाग क्रमांक पंधरा अ मधून, तर पंधरा ब मधून सोनाली प्रशांत निकम यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. तर प्रभाग क्रमांक दोन अ मधून शारदा नारायण नकवाल यांनी अर्ज दाखल केला आहे. तर काँग्रेसकडून प्रभाग क्रमांक चार अ मधून जिजाबाई सोमचंद संदानशिव यांनी अर्ज दाखल केला आहे. अमळनेर नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी सतरा नोव्हेंबर रोजी नगरसेवक पदासाठी एकशे चोपन्न अर्ज दाखल झाले आहेत, तर नगराध्यक्ष पदासाठी तब्बल वीस अर्ज दाखल झाले आहेत. नगराध्यक्ष पद अनुसूचित जमातीसाठी राखीव असल्याने शेवटच्या दिवसापर्यंत एकूण तीस अर्ज दाखल करण्यात आले असून नगरसेवक पदासाठी एकूण तीनशे चौऱ्याहत्तर उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत. दरम्यान शेवटच्या दिवशी इच्छुकांनी मोठे शक्ती प्रदर्शन केल्याने पालिकेसमोर प्रचंड गर्दी जमली होती. त्यामुळे पालिकेसमोर वाहतुकीस अडथळा येत असल्याने वाहतूक शाखेच्या पोलिसांनी वाहतूक अन्यत्र वळवली होती. पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी यासाठी बंदोबस्त ठेवला.